अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी महाराज की जय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर आज आपण बघणार आहोत की तुम्ही कसंही वागलं, काहीही केलं तरी लोक तुम्हाला नावच ठेवणार आहेत. तर मग ह्या अशा भीतीने की आपण हे करू ते करू, हे केल्याच्यानंतर लोकं नावं ठेवतील, ते केल्यानंतर लोकं नावं ठेवतील, आपण कुठली पण गोष्ट करताना अगोदर काय करतो, लोकांचा विचार करतो की मी हे असं केलं तर मग हे काय बोलतील किंवा काय कमेंट पास करतील. मग हे आपल्या डोक्यामध्ये विचार चालू असतात. त्याच्यामुळं ना आपल्याला ज्या गोष्टी आपण करतो त्याच्यापासून आपल्याला खरंच आनंद भेटणार असतो, समाधान भेटणार असतं, त्यापासून आपण वंचित राहतो. तर मग बघूयात की बघा आपल्याला आता कुठलं पण आवडतं, म्हणजे प्रत्येक माणसाच्या आवडीनिवडी वेगळ्या असतात. कुणाला फिरायला आवडतं, कुणाला फोटो काढायला आवडतं, कुणाला कपडे घालायला आवडतात वेगळे वेगळे, ज्याची त्याची चॉईस असते, किंवा कोणाला काही पण शॉपिंग करायला आवडतं, काही पण असू देत. पण मग हे असं करताना किंवा आपल्याला नाही का एखाद्या गोष्टीचा छंद असतो, गाणं म्हणायचा असतो, डान्स करायचा असतो, मग असं किंवा काही पण असतं करण्यासारखं आयुष्यामध्ये भरपूर गोष्टी आहेत करण्यासारख्या ज्याच्यातून आपल्याला आनंद भेटतो. स्विमिंग असतं करायचं, कुणाला काही पण करण्याची आवड असते. तर मग हे कर करताना आपण विचार करतो. आता समजा थोड्या वयाने जास्त असल्यावर डान्स करायला त्यांच्या लहानपणापासूनची इच्छा असते, पण नाही करू शकत काय कारणास्तव, पण आता वेळ भेटला आहे, मुलं वगैरे मोठी झालेत, तर मग आपल्याला आता करावंसं वाटतं. तर आपण करतो का? नाही करत. आपण विचार करतो की नाही बाबा आता आपलं एवढं वय झालं आहे, आपल्या आजूबाजूचे आपले नातेवाईक आपले काय बोलतील, आपल्याला नावं ठेवतील, मग ह्या गोष्टीने आपण गप्प बसतो. पण खरं सांगू का, ते करण्यात त्या व्यक्तीला आनंद असतो की की त्याची आवड असते ना. प्रत्येक माणसाची आवड आहे आणि त्याची ते आवड त्यांनी जपली पाहिजे. प्रत्येक माणसाने आपली आवड जपली पाहिजे. का तर अगोदर आपण स्वतःसाठी असतो आणि मग बाकी बाकी इतरांसाठी असतो. तर आवडतो तर करावं. गाणं म्हणायला आवडतं, ठीक आहे, आपला नसेल आवाज चांगला, पण आपल्याला आवडतं ना, मग आपण स्वतःसाठी का नाही गावं? ठीक आहे, बाकीच्याला नाही आवडत, नाही आवडू दे, तो त्यांचा प्रश्न आहे ना. आपल्याला आवडतं तो आपला प्रश्न आहे. मग आपल्या आनंदासाठी आपण जगायचं. लोकं काय बोलतील किंवा आपल्या लोकं नावच ठेवतील ह्या गोष्टीचा विचार नाही करायचा. लोकं ना नावं ठेवायलाच असतात. तुम्ही कितीही चांगलं करा, कितीही चांगलं वागायचा प्रयत्न करा, कितीही तुम्ही तुमच्या परीने खूप समतोल राखून आयुष्य जगा, तरी लोकं कुठं ना कुठं तरी तुमची चूक काढतात. तर मग काढू द्यायचं, ते त्यांचं काम आहे. आपलं काम काय आहे? आपल्याला आनंद कशातून भेटतो? आपल्याला फिरायला आवडतं ना, जायचं फिरायला. लोकं मग जास्त फिरणाऱ्या लोकांना पण लोकं नावं ठेवतात. बघा म्हणतात हा काय सारखेच फिरायला जातात, लयच पैसे वरती आलेत, लयच असं झाले, लय तसे झाले, खूप नावं ठेवतात. पण ठीक आहे ना, तुम्हाला आनंद भेटतो ना फिरण्यातून, तुम्हाला आवडतं ना निसर्गाचं सौंदर्य बघायला, तुम्हाला तुम्ही त्याच्यात खुश होताय ना, मग जाऊ दे ना, लोकांचा काय विचार करायचा ना. का तर त्यांना ते करता येत नसतं, त्यांची इच्छा असून काय काही त्यांचे प्रॉब्लेम असतात, त्यामुळे ते ते करू शकत नाहीत.
त्यामुळं ते तुम्हाला नावं ठेवतात. ते त्यांचं काम आहे, ते नावं ठेवणं हे त्यांचं नाही का प्रथम कर्तव्य आहे, ते पार पाडत राहतात. आपण आपल्याला काय हवं आहे, आपला आनंद कशात आहे हे महत्त्व द्यायचं आणि आपण पुढं चालत राहायचं. बोलणाऱ्याला बोलून द्यायचं, एका कानाने ऐकायचं, एका कानाने सोडून द्यायचं. आयुष्य हे असंच तुम्ही जगला तर सुखी व्हाल, नाही तर प्रत्येक व्यक्तीचा विचार करत बसला, प्रत्येक गोष्टीचा विचार करत बसला तर तुम्ही आयुष्य जगायचं सोडून जातं आणि तुम्ही दुसऱ्याचाच विचार करत बसतात. माझे प्रत्येक गोष्टीत लोकं नावं ठेवतात. असं कोणच नाही की तुमचे ठराविक मोजकी लोकं असतात जे तुमचं स्तुती करतात, गोड बोलतात किंवा तुमचं खरंच म्हणजे कौतुक करतात. ब ठराविक लोकच असतात त्या आयुष्यामध्ये, मग त्या लोकांनाच इम्पॉर्टंट द्यायचं. जे लोकं तुम्हाला सारखं नावं ठेवतात, सारखं हे करतात, कशाला त्या लोकांचं नाव, कशाला त्यांच्याशी असं कॉन्टॅक्टच नाही करायचं, संपर्काच्या क्षेत्राच्या बाहेर राहायचं, जास्त ऐकून घ्यायचं नाही. ठेवलं नावं तरी परत ते उत्तर पण द्यायचं नाही त्यांचं त्यांच्यापाशी. का तर आपण असं असं धरून चालायचं की त्यांना हे आपल्यासारखं आयुष्य जगायला भेटत नाही ना, म्हणून ते लोक आपल्याला नावं ठेवतात. आता बघा, व्लॉगिंगच्या दुनियेत पण किती लोक व्हिडिओ डेली रुटीन वगैरे टाकतात, लेडीज टाकतात. ठीक आहे, त्यांना आवड आहे किंवा त्यांना इंटरेस्ट आहे, काही लोकांना पैशाचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे ते काहीतरी प्रयत्न करून ते करतात आहे. तर रोस्टिंगवाले बघा म्हणजे किती ठिकाणी असं दाखवतात की प्रत्येक गोष्टीत नावं ठेवायचं किंवा त्यांच्या चुका काढायच्या. ठीक आहेत ना, ते माणसं आहेत, ते प्रयत्न करतात, ते तोंड दाखवून जगाच्या समोर येतात, ते त्यांचं दाखवतात त्यांची जी परिस्थिती आहे ते, पण ते प्रयत्न करतात, ते त्यांना त्यांच्यातून आनंद भेटतो किंवा त्यांच्यातून पैसा पण भेटतो. हे चुकीचं नाही आहे ना, ते करतात तर करू द्या ना. तुम्ही कशाला नावं ठेवताय? तुम्ही करू शकताय का ते? नाही करू शकत ना. मग हे असे पण ह्या अशा गोष्टी खूप आयुष्यात घडतात. हे म्हणून यूट्यूबवरचं वगैरे म्हणून नाही, आपल्या खऱ्याखुऱ्या आयुष्यामध्ये पण नावं ठेवतात. आपण एखाद्याने बघा आता छान घर बांधलं, खूप छान बांधलं, भरपूर पैसा वगैरे खर्च करून, त्याला चार दोन लोकं म्हणणारे असतात, हा फालतूचा पैसा घरावर खर्च केला, काय गरज होती एवढं खर्च करायचं. मग झालं ना, ते ज्यांनी केले त्याचा मूड ऑफ होतो की बाबा आपण एवढं केलं तरी नावं ठेवतो. मग तो आपण विचार करतो, पण जाऊ दे, आपल्याला आनंद होता ना, आपल्याला पाहिजे होतं ना तसं घर, म्हणून आपण केलं. लोकांचा नाही विचार करायचा. किंवा कपडे घालण्याच्याबद्दल बघा, आता काय बायकांना मुलींना वगैरे आहे आता फॅशन घालतात ते, असं नाही की खूपच तुम्ही बारीक कपडे वगैरे घाला, पण नाही घालतात आता बऱ्यापैकी झाकून पाकून असतील कपडे तर ठीक आहे ना, पण लोकं त्यात पण नावं काढ नावं ठेवणार. पण असं नाही बघणार, जाऊ दे आपल्या काळात नव्हतं, आताच्या काळातल्या मुली घालतात, छान एन्जॉय करतात, काय हरकत आहे, त्यांना आवडतंय ना, मग करू द्या. तर तुम्ही जर असं प्रत्येक प्रत्येक गोष्टीत लोकांचा विचार करत बसला की बाबा मी हे केलं तरच मला लोकं नावं ठेवतील, ते केलं तर नावं ठेवतील, तुम्ही जगणार कधी? एक दिवस मृत्यू अटळ आहे, माहीत नाही तो कधी कुठल्या क्षणी येईन. त्या क्षणी हे सगळं जे आहे अख्खा संसार सगळा सोडून जायचं आहे. त्यामुळं जास्त नाही लोकांचा विचार करायचा. तुम्हाला आवडतं ना त्या गोष्टी नि करा म्हणजे करा. हां, पण त्याच्यातून नुकसान तुमचं स्वतःचं नुकसान असेल.
किंवा काय असेल तर त्या गोष्टीवर थोडा विचार करा की नाही बाबा, आता काही काही लोकांना म्हणजे नाही का ड्रिंक वगैरे करायला ते म्हणतील हा आमची आवड आहे, पण नाही, ही गोष्ट चुकीची आहे. ह्या गोष्टीला नाही समर्थन करू शकत ना आपण. पण तुम्ही ह्याच्याच जागेवर छान एखादा डान्सचा क्लास लावा किंवा तुम्ही एवढे पैसे एवढे पैसे वेस्ट जातात ड्रिंक करून, शरीराचे पण हाल खराब होत्यात, आपण कधी पण काही पण होऊ शकतं. तर मग अशा लोकांनी थोडे पैसे खर्च करून तेच पैसे साठवून आपण बाहेर मस्त छान ठिकाणी फिरायला गेलं तर बघा तो आनंद किती मोलाचा असतो आणि आयुष्यभराच्या आठवणी असतात. तर मग ह्या अशा गोष्टींवर तुम्ही अवश्य खर्च करा. लोकं नावं ठेवतात ना, ठेवू द्या, ते त्यांचं काम आहे म्हणायचं आणि सोडायचं. तुम्ही जर लोकांचा विचार करत बसला ना, लोकं तुम्हाला जगू पण देत नाहीत आणि मरू पण देत नाहीत. त्यामुळे जास्त विचार नाही करायचा, बिनतास आयुष्य जगायचं. फक्त विचार करायचा की आपल्याकडून काही चुकीचं होत नाही ना, आपल्यामुळं कुणाला त्रास होत नाही ना, ह्या गोष्टीचा विचार करायचा. बाकीचा जास्त खोल विचार नाही करत बसायचा. आणि आपण वागतोय ते बरोबर आहे हे फक्त आपल्याला माहीत असतं जगापेक्षा. त्यामुळे आपल्याला त्यांच्याकडून नको आहे सर्टिफिकेट की बाबा हा चुकीचाच आहे हा बरोबरच, कशाला पाहिजे ना. आपल्याला समजतंय ना काय आपण करतोय, बस. बाकीच्यांचा जास्त नाही विचार करत बसायचा. तर मग ह्या काही आयुष्यामध्ये गोष्टी असतात, तुम्ही कितीही देवाला पण लोकं नावं ठेवतात, आपण तर सामान्य माणसं आहेत. मग हे प काही काही लोकांची मानसिकताच तशी असते की नाही का, त्यांना कुठल्या पण गोष्टीमध्ये आपल्या पण बघा आजूबाजूचे ठराविक एक दोन व्यक्ती असतात, तुम्ही किती पण खूप छान सगळं छान करा, पण तरी पण त्यातलं नाही एखादी गोष्ट तरी त्यांना खटकतीच, ते बोलणारच आणि ते पण चार पाच सात बोलणार. मग असे पण लोकं आहेत आयुष्यात. काय नाही, ह्यां ह्यांना बरोबर घेऊन आयुष्य जगायचं, त्यांचा जास्त लोड नाही घेत बसायचं डोक्यावरती. ते जगतात ना ते त्यांच्या जागेवर योग्य आहेत, आपण आपल्या जागेवर आपल्याला पाहिजे तेच आपण करायचं. मग ह्या गोष्टीचे तुम्ही आज जर सगळ्या जगाचा विचार करत बसला ना, जगायचं कमी आणि लोकांचा विचार करण्यातच आपलं आयुष्य अर्ध आयुष्य निघून जातं. त्यामुळे मस्त छान आयुष्य जगायचं. लोक काय म्हणतील ह्या ह्या हा विचार पण त्या लोकांनाच करू द्यायचा, आपण नाही जास्त तो विचार करायचा. का तर हा त्या लोकांचा प्रश्न आहे, आपला थोडीच प्रश्न आहे. आपल्याला फक्त आनंदी जगायचे, छान जगायचे, स्वामींच्या नामस्मरणामध्ये जगायचे, मस्त छान स्वामींची भक्ती करायची, नामस्मरण करायचं, त्यांना सांगायचं माझ्या हातून चांगलं कर कर्म होऊ देत स्वामी, माझे चांगले विचार येऊ देत, माझं सगळं छान करा, माझ्याकडून कोण दुखावलं नाही गेलं पाहिजे, बस एवढ्या गोष्टीचा विचार करायचा, बाकीचं सगळं स्वामींवरती सोडायचं. त्यामुळे ह्या अशा काय आयुष्यामध्ये गोष्टी असतात. आपलं मस्त छान आयुष्य जगायचं, आपल्या मस्तीमध्ये जगायचं, आपल्याला आवडतं ते करायचं. लोक काय म्हणतील लोक म्हणायलाच असतात, त्यामुळे त्या लोकांचा जास्त विचार नाही करत बसायचं. तर ह्या काय आयुष्यामध्ये टिप्स असतात ह्या आपण फॉलो करायच्या. आपण ना आपल्या आपल्या आनंदापेक्षा ना आपण दुसऱ्याला काय वाटेल ह्या गोष्टीचा जास्त विचार करतो. तर खरंच हे गरजेचं असतं का? आपल्याला आपला आनंद महत्त्वाचा आहे, लोकांना काही फरक पडत नाही. ते एखादं वाक्य बोलून जातात आणि त्याचा विचार आपण एक दिवस, अख्खा दिवस, दोन दिवस करत बसतो आणि ती व्यक्ती भेटन तेव्हा आपल्याला ते आठवतं. मग आपण आपल्या स्वतःपेक्षा त्या व्यक्तीला जास्त महत्त्व देतो.
ते खरंच आयुष्यात गरजेचं असतं का? तर नसतं. त्यामुळं आपण आपल्याला महत्त्व द्यायचं, आपला आनंद कशात आहे बघायचं आणि पुढं जात राहायचं, लोकांचा विचार नाही करायचा. तर तुम्हाला जर माझे असे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.